Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आता विधानसभेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातात द्यायचा याचा निर्णय आपल्या सर्वांना घ्यायचा आहे. ज्यांच्या हातात आपण महाराष्ट्राची सत्ता दिली त्यांचा 5 वर्षांचा अनुभव बघितला तर आता सत्तेत बदल केल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. सत्तेत बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं काम तुम्हा सर्वांना करायचं आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरदचंद्र पवार यांनी केलंय. सासवड तालुका पुरंदर येथे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आमदार संजय चंदूकाका जगताप यांच्या प्रचारानिमित्त आयोजित निष्ठावंतांच्या सभेत पवार बोलत होते. सर्वप्रथम शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात आले.
निवडणुकीमध्ये कुणालाही उभं राहायचा अधिकार, उभं राहावं, निवडून आल्याच्या नंतर लोकांच्यासाठी काम करावं, त्याला काही कोणाचा विरोध नाही. पण आज दिसतंय काय या ठिकाणी, काही लोक मुंबईत राहतात, 5-5 वर्ष कुठं दिसत नाही. 5 वर्षांनी त्यांना आठवण होती की आता निवडणूक आली, आपल्या मुख्यमंत्र्याचं बरं आहे, जावं आता गावाकडे, मुख्यमंत्र्यांना बोलावं, मुख्यमंत्री येतात, सासवडला भाषण देतात, कौतुक करतात आणि निघून जातात आणि सांगतात की असं आम्हाला या ठिकाणी करायचं. आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल काय बोलायचं, ज्या बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. कोणती कामं त्यांनी लोकांनी केली? पुरंदर उपसा योजनेच्या कामात त्यांचा हात किती होता? कोणता प्रश्न त्यांनी सोडवला? जेजुरीच्या MIDCच्या विस्तारामध्ये या लोकांचं काय होतं? कोणते प्रश्न त्यांनी सोडवले? फक्त टीका टिप्पणी करायची आणि गुंजवणीचं पाणी आमचं. आता ही गुंजवणी <coughs> गुंजवणी किती वर्षांनी ऐकतो? आज राज्य त्यांच्याकडे, महाराष्ट्राची सत्ता त्यांच्याकडे, मुख्यमंत्रीचे म्हणतात माझ्या जवळची, आणि असताना मग गुंजवणी का जवळची दिसेल? तुमच्या हातात काही सत्ता असली तर फावलं गुंजवणीसाठीच, पण त्याच्यामध्ये काही टाकलेलं दिसत नाही. ठीक आहे, ज्यांनी कधी कामच उभारणीचं केलं नाही, विकासाच्या कामात शक्ती लावली नाही, त्यांच्याबद्दल मला अधिक बोलायचं कारण नाही. आणखीन एक रस्ते निघाले, आम्हा लोकांचे सहकारी होते, आमच्या बरोबर होते. त्यांनी सांगितलं की मला उभं राहायचं आहे, निकाल जर पक्षाने घेतला, संधी तुम्हाला दिली तर आम्ही सगळे तुमच्यासाठी कष्ट करू, हा विश्वास आम्ही लोकांनी दिला.
निर्णयाच्यासाठी जाणकार लोक बसले आणि जाणकारांनी असा निर्णय घेतला की या निवडणुकीमध्ये जर आपल्याला ज्या पद्धतीने गेल्या 5 वर्षात संजय जगताप यांनी काम केलं त्या कामाला प्रोत्साहन द्यायचं असेल तर त्यांचा विचार केला पाहिजे. पक्षामध्ये एकाला तिकीट देता येतं हे शहाण्या माणसांनी समजून घ्यायचं असतं. आता काय करायचं, तिकीट एकाला देता येतं, एकाला तिकीट दिलं, आमच्या दुधीला रागावले आणि ठरवलं की आता काय वाचायचं झालं तर मी निवडणुकीला उभं राहिलो. एक दिवशी रस्त्याने जात होतो, मोठा फलक आणि त्या फलकावर मोठा फोटो आणि असं परिवर्तन आम्ही करणार. कसं परिवर्तन करताय, काय तुम्ही करताय, काही होणार नाही याच्यातून. आज जे काही चित्र आहे ते चित्र संजय जगताप यांना शक्ती द्यावी या प्रकारचे. राजकारणामध्ये अलीकडच्या काळात एक नवीन वर्ग निघाला आणि त्या वर्गाचं नाव गद्दार. आता ही गद्दारी राजकारणात लोक करायला लागली. आमची त्यांना विनंती आहे की बाबांनो, तुम्ही इथं शिकलात, आम्हाला अभिमान आहे. तुम्ही अधिकारी झालात याचा आम्हाला आनंद आहे. तुम्ही IAS झालात याचा आम्हाला आनंद आहे. राज्य पातळीवर एका संस्थेचे प्रमुख झाला याचा आम्हाला आभार आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीसाठी सन्मान करतो. पण नोकरी संपल्याच्या नंतर समाजासाठी काम करण्याची तुमची तयारी याचाही आनंद आम्हाला आहे. आमचा अजिबात विरोध नाही, या उलट आमचं सहकार्य. पण एकदा निर्णय झाला तो एकाच होणार हे तुमच्यासारख्या जाणकार अभ्यासू लोकांच्या लक्षात येत असेल आणि त्यासाठी गद्दारी जर केली तर पुरंदर हा पुरंदर हा तालुका साधा सुद्धा नाही. गोड असेल तर एकदम गोड, अगदी अंजिरासारखा गोड, नसला तर असा खवट की काही विचारू नका. तो खवटपणा या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझी अजूनही विनंती आहे, हा एक 2 दिवस हातात जाहीर करून टाका. आमचं चुकलं, पुन्हा पुन्हा तुम्हाला काय काम करण्याच्या संबंधीची संधी द्यायची असेल तर सगळ्यांना विश्वासात घेऊन काही करता आलं तर अवश्य करू, पण तुमच्यावर हा गद्दारीचा ठपका नाही याची काळजी घ्या, हीच विनंती त्यांना करतो. आणि याच्यानंतर माझी इंदापूरला सभा आहे, त्यानंतर माझी दुसरी सभा दौंडला आहे आणि ते करून या ठिकाणी द्यायचं. माझं एकच सांगणं आहे, या ठिकाणी जो उमेदवार आपण उभा केला, संजय चंदूकाका जगताप, त्यांना मोठ्या विचार मोठ्या वचन करा. तुमची माझी सगळ्यांची सगळी शक्ती त्यांच्या पाठीशी राहील आणि पुन्हा एकदा पुरंदर एक नवीन इतिहास करून टाकेल याबद्दलची खात्री देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय हिंद. आज या ठिकाणी त्यांची निवडणुकीची निशाणी हाताचा पंजा आहे, इंदिरा गांधींचा पंजा आहे, राहुल गांधींचा पंजा आहे. त्या पंजाची आठवण ठेवा, त्याच्यासोबत वचन दाबा आणि महाराष्ट्राच्या विधानमध्ये गेली 5 वर्ष ज्या जिद्दीनं काम केलं त्या अधिक जिद्दीनं काम करण्याच्यासाठी त्यांना विभागात पाठवा ही विनंती करतो आणि पुढच्या कामाला जायला.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सूरज कुंभार, सासवड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.